पातूर तालुक्यातील चान्नी पोलीस स्टेशन अंतर्गत आलेगाव येथे संदीप विलासराव देवकते यांचे दुकान व गोडाऊनमध्ये गुटखा व तंबाखूजन्य पदार्थ विक्री करण्यासाठी साठवणूक केल्याची गुप्त माहिती बाळापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी गोकुळ राज यांना मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या मार्गदर्शनात चान्नी पोलीस स्टेशनचे ठाणेदार रवींद्र लांडे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह शनिवारी दिनांक सतरा ऑगस्ट रोजीच्या दुपारी धाड टाकून तंबाखूजन्य पदार्थ पाच लाख सदोतीस हजार शहाऐंशी रुपये, चारचाकी वाहन रुपये पाच लाख, एक मोबाईल दहा हजार असा एकूण दहा लाख तेरा हजार सातशे शहाऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ह्या कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. चान्नी ठाण्याचे ठाणेदार रवींद्र लांडे, उपनिरीक्षक गजानन केदार, सुनील भाकरे, ज्ञानेश्वर गीते, उज्ज्वला इटीवाले, राहुल वाघ चालक व पोलीस उपविभागीय पथकातील संजय मात्र, संतोष सोळंके, संतोष करंगडे, विठ्ठल उकरडे, गजानन शिंदे, योगेश चौधरी, स्वप्नील वानखडे तसेच पातूर ठाण्याचे इस्माईल शंकर बोरकर, अंकुश राठोड यांनी कारवाई केली आहे. प्रतिनिधी नासिर शेख, पातूर.